ना त्या रुपयाला.
अरे पण गावरान पेढा आहे तो.
गावरानला काय करतो पेड्याला?
मग गावरान पेढा कुठं काय भेटन का असा?
तुझी किती रे? हे काय आता दोन
दोन आहे सांगितलं ना सकाळीच आपण, त्याच्यात नाही कमी जादा व्हायचं. बोल ना, बोल तू.
द्यायचं बरं जाऊन दे या रुपयाला.
पुढं पुढं तोयसाठी हा तोयसाठी लोकांना मग हे न हे सांगतो पण.
डिगू हा माझ्यासाठी माल वावर एकायला लाव. ते सांगते काय लय मोठा नाही द्यायचं बघ.
हा बोल ना, बोल ना.
बरं आत होईन काही.
हा आता न ते इथं आणि इथं मागून देईल नाही.
नको जाऊ दे, माल माल नाही चालत काही एका दोनाला द्यायचं.
हा मग काय तो बैल कोणता आहे? तो बैल दाखव. अरे बैल गावरान
दे.
बोललो.
बरं दे तिकडे जागेवर.
हा ते अरे सालसा का तर एकडे तेच दिल नाही.
दे इकडे दे जाऊन जागेवर.
बरं घ्यायचं का तुला फायनल? हा
ते काहीच नाही पण वाकडं तिकडे वाकडं तिकडे नाही करायचं.
तोयसाठी हा जाऊ तोयसाठी.
हा
ती गायच्या फिकली काय तिकडं?
पहिल्या काय यार तू,
ते 200,000 पहिले देईल तुम्हाला.
हा ते 200 द्या बाबा.
पैसे कुठे नाही जात.
नाही नाही नाही, जात नाही मला माहिती आहे ना, पण मग ध्यानात राहतं नाही पुन्हा.
पैसेच नाही आमच्या जवळ दुसरे.
हा हा, तुमच्याकडे लय पैसे.
अरे बोलतो का धाडकान घेतो का
जोड
बोला सांभाळ
आज बाई काशी झाली आज.
दे मला जागेवर.
तो?
नाही त्या गोऱ्याच्या भरोश्यावर गोरा घेतलं.
भला बी हे करू राहिला खुराट.
जागेवर.
जागेवर.
हा तो म्हणतो याच्यात येन येन हे वाकडा तिकडं करू राहिला काही तिकडं काही इकडं हे करायचं.
आणि तो
हिला बैल कोणत्या रानताय तू? बैल पाय ना.
बैल आहे काय का
बैल पहा बैल. हा.
मागा ते म्हणता असं
अरे बैल काय फिटिंग हा?
नाही मागितलं इकडं जाऊन दे, द्यायचं एका दोनाला जाऊन दे मला त्याचा लहान पडतो काय.
कुठं जायचं तुला?
अरे आहेत का हे एकाला का रे आला इथं दे म्हणे. नंतर काय म्हणतो इथं इथं, नंतर याच्यात इथं इथं.
यायचं कुठे?
हा
घसोड राहिला का हाई जाऊन दे, जायचं द्यायचंय सकाळी सकाळी देता का?
बोल ना नीट. तो इटा जरी म्हणला ना
नाही देत म्हणून मी एका ना गुंठा जाग घेते का आमच्यावाली?
अरे देतच नाही. अरे माहेच मालाची हे करला.
मागा काय का
इकडे ध्यान सांगू राहिले.
अरे बैल चांगला इकडे फिरव रे मागून पुढून कॅमेरा
खर्च आहे त्याला, खर्च खर्च द्या फक्त. इड इड नाही हो.
मागून फिरव, मागून चांगला.
ए शूटिंग काढत नाही चालू यांचं.
काय चालू असेल चालू.
इड मागितलं.
हा
मग आता काय घ्यायचंय? काय कपडे काढून द्या यांना.
तो काय हे म्हणून राहिला
तो जाऊन द्या म्हणून द्या. ते म्हणते न्या, ते एक गुंठा द्या बी म्हणतो तो.
एक गुंठा डायरेक्ट.
या कोपऱ्यात द्यायचं चालू आहे.
तू येईल कुठं वागायचं कुठं तू?
अण्णा, तो याच्या खोरट नाही काढत का? नाही तर आमचं पण ध्यान आहे हे बाजीचा, नाही तर मग नाही रेटला तर हे बाजीचा, पण तो लय पक्का आहे दाजी.
ये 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 बाधिका.
नाही ना पण मग आपल्याला नाही चालत.
जरे जाऊ दे सामा बोल.
हा हा सामा बोला द्यायचं ना.
हे म्हणले ना ते.
हा हे म्हणले ना. बर याच्यात या खुराक हा अरे तिथं नाही गाडी, अरे तिथं नाही गाडी, ती नोट वापिस घ्या सामा भाऊजी, ते नाही, ती नाही गाडी.
अरे तुम्ही हे म्हणता तिथं झालं ध्यान, पण अण्णा तो गोटकरी ते नका बोलू, ते नका बोलू, ते नका बोलू.
मग
बरं ठेवायचं इकडे सरळ सरळ, गागायचं नाही ना आडायचं नाही.
नाही.
आडायचं नाही, बोलायचं नाही.
बर एक बोलू का फायनल? याच्या कमी
तिकडं झालं,
आम्हाला माहिती, आम्हाला माहिती,
रुपये नाही होणार हा?
तिकडं झालं.
याच्या कमी रुपये नाही होणार.
आम्हाला माहिती जाणार आहे.
जाऊ दे, तो बैल चांगला आहे आणि द्यायचं त्याला, आपला माणूस आहे तो.
अरे हा पुढं 10.5.
आपला माणूस म्हणून माणसाचे कपडे काढून द्यावा.
तिने जाय भाऊ सगळं.
अय 10.5 नाही देत. तू बैल पाय ना, बैलावर
हा
जाय जाय नका देऊ, घ्या नोट, आपल्याला नाही घ्यायचं,
चक्कर आणणार रे, बैलावर चक्कर
नाही भाऊ, आम्हाला
नाही घ्यायचं, नाही
आणणार रे,
10.5 देऊ. त्यानं केवढा विकायचा बैल तो?
घ्यायचं, नाही घ्यायचा.
घ्यायचा गप्पासा
त्यानं काय करायचं बिचाऱ्याला?
तोटा द्यायचं
गप्पासा घ्यायचा.
बैल पाय ना तू.
पण ही काय त्यांना तेवढं द्यायचं. पुढं
नाही हो. अय अरे मला काय फुकट नाही भेटेल, लोक मधून बैल बाजू आरडा ती घ्यायच टायमाला.
काय तू घरची गाडी कोणाची आणला असेल टाकून तो काय
अरे दे याच बाबीचा धर,
लोक रस्त्यावरच घेऊन उभे.
ए झाला झाला लेवा करा मग.
नाही ना,
नाही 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 नाही, याच बात.
याच बाबी.
नाही बैल इथं घ्यायचा का?
हा जाऊ दे, याच बात.
जाऊ दे मोरच्या आता झालं,
नाही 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 नाही
निघू तू घालूच नको, हात घालूच नको त्याच्यात.
एवढं बी झालं.
तू गागू नको.
इथं नाही नाही 10.5 नाही देत.
अरे नको, तू ये नको म्हणू पळत पळत. हा तू दे, पळू नको, तू पळू नको.
अरे 10.5 देत नाही.
अरे आम्ही नाही घेत, तू जरी मानला, तू 32 ला मानला घेत
तू कित काय मानला तरी आम्ही 32 ला सुद्धा बैल नाही घेत.
अरे ही नोट वापिस घे समज.
घेणार तू का पेडा बनवतो का काय?
तिकडे जाऊ दे, हिचा चहा पिऊ आता.
द्या मारून जाऊ द्या, द्या मारून द्या.
अरे घे रे तू.
नाही नाही अरे शकील भाई तू बैल पाहणार रे, बैल कोणता माग होऊन पुढं.
अरे बैल माप नाही ना रे, बैल गंज गोड पण बैल
हो एवढं नका मारून
बैल
लहान
त्याला, एवढं मारू नका
पाय ना,
आहे ना,
त्याला,
बैल निवड पेडाय राव, बैल अंगठीची अंगठी पिळीची अंगठी पिळीची.
बैल छोटा आहे तो, छोटा बैल आहे,
युट्यूबला चालू आहे, बैलाला मारू नका.
नाही
मारू नका भाऊ.
मारू नका.
नुसते फटाके चालू आहे बाजारात आज.
समज मग काय त्याच्यावर
हो पा दात पा
बोला म्हणा.
पिळीची अंगठी कुठं इकंती.
किती म्हणलं तुम्हाला?
दाखव हे दात. नाही रे द्यायचा कुठं इड
नाही नाही हे मी म्हणून राहिलो बरं का.
नाही नाही मी नाही घेत ना तिकडे, नाही मला नाही लागत,
मग हे बघा
अरे पण मी देत नाही ना.
नाही मला नाही लागत.
अरे तू बैल पाय ना, काय क्वालिटी राव.
पैशाच्या बाता नको गाड्या आपल्याला.
शकील भाई, हो शकील भाई, शकील भाई इकडे कमी बैल मागितला की इकडे
ते बी कुठं झोपायचा बैल भाऊ, गावरान पेडाय तो. हा
ते
बोललो ना,
इकडे जवळ या, जवळ या.
ए त्यांच्याकडे कर थोडं, त्यांच्याकडे कर, त्या गावने इकडे कर दर्शी.
ते त्यांना टीव्हीत घ्यायचे.
या बरं इकडं या, जाऊ द्या मोरच्या करून टाकू समाजाच्या नावाला चांग बोला.
या इकडे, या इकडे,
हा जाऊ द्या.
व्हिडिओ कॉल घे शंभर.
आणि कुठं झोपायचा बरं का, रुपयावर बैल द्यायचा,
हा
पुढे रुपये नाही
रुपयावर.
हॅलो
चाललाय पाहिजे, नाही तर मग नाही तर फिरू नको.
रुपयावर बैल, अरे रुपयावर द्यायचा आज, रुपयावर.
घे इकडे नोट, लगेच टाकून देऊ त्याला. काय 10.5
या रुपयावर द्यायचं ते बी आज.
हे बैल पाहिजे व्हिडिओ कॉल उचला.
बाबराव धर याला, घे बरं काठी इकडे.
10.5 टाकून, 10.5 हा टाकून देऊ. चला सरळ सरळ.
वर रे बाबराव वर रे.
द्या पैसे.
अरे पळाय.
इकडं माहिती
तू बोलला तर होईल. बोल
बोलतो आता
बरं 98ला मग मग बोल ना, तू बोल ना. असं काय गुडघ्या पंढरपूर होईन का मग?
आता काय मग
तुला जर ठेप्यावर सांगले तुलाच मागा सरशी पार कंपनीत
81.
81 85 म्हणू नको, मग देऊन टाकायचे आपल्याला काही नाही, फक्त कामाचे पहिले.
अरे मग काय बोल ना तू.
बोल ना, बोल ना, नोट घे, चल बोल. असं बोल, आडी बिडी नका तो अशी टपकन बोलायचं. बरं जाऊ दे तुला 96ला मग 85ला 87 देत नाही. तू काय नोट खात नाही तू आली. घ्यायचं बोल, घ्यायची केवढ्यात?
माझ्या पुढे तेच पुढे नाही घ्यायचं.
हा हा घेऊ नको तू, घ्यायचं केवढ्याला ते बोल फक्त.
आता बोल ना मी.
बरं 95ला मग
त्याला द्यायची का
85 नाही 95ला
त्याला सोडायची का तुला मागितलं तर?
कायला? नाही नाही बळजबरी नाही, तू नोट नाही खात मी.
अरे
ओ कल
नोटील काय हा विशेष नाही, लय महत्वाचे आहे ते.
100 काय लय विशेष नाही.
बोल तू घ्यायचं बोल. आडी नको धरू हाताची, तुला बैल तू आहेस नशिबात दिसते ते.
बोल आता. हा
बोल फक्त.
तू बोल आता.
बोललो ना 95. मग अशी गुळणी नका धरू, ती असते ती तिडे नाही देत मी.
अरे त्याचे द्यायचे का? नाही देत मला, नाही परत का.
बोल तू, बोल द्यायचं बोल, घ्यायचं बोल तू.
आता बोललो मी. नाही त्याच पडलं.
हा बरं जाऊन 94 तुला. मग मग
फायनल सांगितलं तुला द्यायचे तर दी, नसले तर नको देऊ.
बोल, घ्यायचं बोल, द्यायचे बैल फक्त बोल. बोल बोल
बोल.
बोल बोल बोल
चपाती चपाती
ठेपा दिला ना. बरं एक शब्द बोल बरं तू, मग तुला ठेपा देतो. बोल बरं.
एक वर देतो.
असं एक आणि दोन वर नाही, असं मोजकं बोल, तुला डायरेक्ट ठेपा देऊन टाकीतो. द्यायचे
अरे आता एक वर देतो त्याच पुढे नाही.
नाही नाही वर द्यायचं बोल, तुला एक वर लगेच ठेपा देऊन टाकीतो. बोल. 86ला 87 देत नाही मी, असे वारंवार मागून गेले. फक्त तुला देईन. तो नोट नाही खात तू, नोट नाही खात, नोट नको सोडू.
एक तो एक गेम मार्क झाली त्याची नाही बैल.
हा मग नको जाऊ नको.
काय नाना भाऊ?
फोन
काय
तुम्ही सांगून द्या. तुम्ही म्हणते ना कमी मागते द्यायचं.
कोण लोक इड मागू राहिले, मी जास्त नाही येन या रुपयाला मागू राहिले, देत नाही.
बरं किती घ्यायचे त्याच्यावर?
आपल्याला लय बी नाही सांगते. बोलायची तुम्ही.
बैल कोणाचे? हे पाहिजे.
मला फक्त पुढं करायचे त्याच्या.
हा ना मग
आपल्याला 2-3 हजार झाले बस झाले, एवढी इच्छा आहे.
तेच म्हणतो ना मग.
हा नाही देऊ राहिलो ते खोटं नाही बोलत.
तू इथं देत नाही हे, मग तुला तुला हे पाहिजे लागेल पक्के मग.
पुढं पक्के नाही लागत मला, पक्के बी नाही लागत, पक्के नाही लागत. हा काहीतरी करणारच होतो मी फक्त त्यांच्या कमवून का आम्ही
नाही ते तो
त्याला फक्त म्हणलं त्यांना नजरी खाली घालून द्या, मी बैल बांधून घेईन.
नाही नाही
मी तुम्हाला गाडीवर उतरायच्या आधी फोन केला.
मी तुम्हाला फोन केला ना दादा, तुम्ही काय म्हणे एक बैल बसलाय म्हणे.
हा नाही तुम्हाला आता बी काय म्हणलं, यावर चालू करू का नको?
नाही मजा कसं राहतं मजा पाहिजे तुमचं शून्य व्हायला पाहिजे ना. का हो शेठ, मला नाही पटले मग असं व्हायला नाही पाहिजे ना.
त्याला एखादा कच्चा पक्का पोहता.
नाही ना तेवढाच.
फायनल कुठं होती?
ए, ये छोटा हत्ती द्या ना बांधून इकडं.
मग मी तेच म्हणलं, पहिले या इकडे आणा त्याला, इकडे गाडीला बांधा इकडे.
या इकडे गाडीला बांध छोटा हत्ती.
दोन्ही आणा.
दे, जाऊ दे.
त्याला नाही.
अरे समय विचार.
नाही,
टाका ती नोट माहिती.
60 झाला घेऊन मरणार तो.
तुमचं म्हणणं आहे.
याच बाजीतला
हा, जाऊ दे.
इथे नाही हो, नाही नाही नाही, माल नाही, नका खर्च नका, मी नाही घेत.
जाऊ द्या.
ओ थांबा घालू ती नोट इकडे द्या.
हा नाही घ्या.
नाही नाही, मी नाही घेत.
नोट द्या त्याची, नोट द्या.
कारण नाही नाही घेत. काय याच बाती काय लागेल याच्यात गेलं खर्च ठोकन लगेच.
हा, हजार का
तुमच्या इडा परत ठोकन.
साराच करते मी. हा म्हणून म्हणून एक करतो.
हो.
बोल ना.
बोललो ना.
किती?
3 कमी.
तुला 3 कमी 80 ला लगेच.
फक्त
तुला आपल्याकडे टाइम नाही, मग आज काही मागणार आहे.
अरे आणून शेत बरोबर.
75 ला द्यायला नाही, फक्त सांगायला आहे आता.
देऊन दे मग 3 कमी 70ला जाऊ दे.
देत नाही तुला 75 ला बी आता.
का बरं?
झाला टाइम.
व्हिडिओ चालू होता म्हणून का?
इड्याचं नाही, इड्या लई बनेल. 87 ला मागितले दादा, 67 ला देईन का मी?
तुम्ही 10 लाखाला मागा.
नाही, 87 ला मागितलं, 67 ला देईन का? तू मार्केट मधला आहे, मी मार्केट मधला आहे. मी मागायला गेलो तेव्हा मी डायरेक्ट 75 ला मागितले ती.
तुला एक काम करायचं होतं शेती, आम्हाला काम नाही करायचं.
हा, कोणाला काम करायचंय?
तुला शेतीत काम
अरे मी घेऊन ये की तर मी पोटावाला आहे, तू जसं पोटावाला आहे. आपण दोघं मार्केट मधले, मार्केटच्या याच्यावरच माग. पण 10 रुपयालाच मागा लागेल आपल्याला दुकानमध्ये.
एक राणे भाऊ आमच्याकडे, यांचा एक राणे आमच्याकडे.
कोणा
आम्ही दुसरे कवळे बैल घेतो.
इकडं नाही मागायचे, नाही ना इकडं नाही मागायचे.